नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा समाज सेवा संघ सदलगा आणि मौलाना अब्दुल कलाम आझाद शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे माजी राष्ट्रपती, वैज्ञानिक व भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पांजली अर्पण करून करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांनी त्यांच्या कार्याचा आणि देशसेवेचा स्मरण केलं. संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन उस्मान शेखजी यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणात सांगितले की डॉक्टर कलाम हे केवळ वैज्ञानिक नव्हते, तर ते प्रत्येक तरुणासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी गरिबीतून उभं राहून देशाचे राष्ट्रपती होण्यापर्यंतचा प्रवास केला. त्यांचे स्वप्न पहा आणि ते साकार करा या विचारातून प्रत्येक युवकाने शिकावं असे सांगितले. शाळेचे मुख्याध्यापक संदीप साळुंखे सर यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की डॉक्टर कलाम यांनी शिक्षणाच्या माध्यमातून देश उभारणीचे स्वप्न पाहिले. विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श ठेवून विज्ञान, संशोधन आणि समाजसेवेच्या क्षेत्रात पुढे यावे असे सांगितले. याप्रसंगी शिक्षक संतोष संधी सर, संघाचे सदस्य राजू वाळी, बसवराज कोळी, शौकत आवटी, हरीश हित्तलमनी तसेच शाळेतील विद्यार्थी आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणा, मेहनत आणि समाजसेवा या मूल्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघाचे कार्यकर्ते राजू वाळी यांनी केले, तर आभार प्रदर्शन बसवराज कोळी यांनी मांडले. या कार्यक्रमामुळे गावातील युवक आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, विज्ञानविषयक आवड आणि समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा निर्माण झाली. एस बी न्यूजसाठी सदलगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.